यावर्षी 18 ऑक्टोबर 2025 रोजी धनत्रयोदशी साजरी होणार आहे. या शुभतिथीपासून दिवाळी सणाची सुरुवात होते. या दिवशी भगवान धन्वंतरी, लक्ष्मी देवी आणि संपत्तीची देवता कुबेर यांची पूजा करण्याची परंपरा आहे. बरेच लोक धनत्रयोदशीला विविध वस्तूंची खरेदी करतात, ज्या अतिशय शुभ आणि लक्ष्मीकारक मानल्या जातात. धनत्रयोदशीच्या दिवशी या वस्तू खरेदी केल्याने धनधान्यामध्ये 13 पटीने वाढ होते आणि भगवान कुबेर व धन्वंतरी देवता यांचा आशीर्वाद राहतो असं मानलं जातं. खरं तर धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं चांदी खरेदी करावी, पण सोन्या चांदीचे वाढलेले भाव पाहता प्रत्येकालाच धनत्रयोदशीला सोनं चांदी खरेदी करणं शक्य नाही. त्यामुळे सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान लक्ष्मीकारक अशा काही वस्तू तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणायच्या आहेत आणि त्याही शुभ मुहूर्तावरती. तर कोणता आहे तो शुभ मुहूर्त आणि अशा कोणत्या मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची आहे यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. खाली दिलेल्या त्रिकोणवरती क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघू शकता.